नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलाय बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर बैज्या. तर मालक आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजचा विजयाचा आनंद कसा आहे?
विजयाचा आनंद आजचा सगळ्यात म्हणजे शर्यत शौकीनांच्या ज्या इच्छा होत्या त्या आज दोन्ही बैलांनी पूर्ण केलेल्या आहेत.
हा,
दिवाळी झाली आज.
मला वाटतं यापूर्वी पण एकदा जोडी पळालेली आणि तेव्हा एक नंबर केलेला. या जोडीचे वैशिष्ट्य काय वाटतात पळताना? म्हणजे
ही जोडी जेव्हा जेव्हा पळलेली आहे तेव्हा सुट्टाच निकाल केलेला आहे यांनी.
हा हा, आणि आपले गाडीचे ड्रायव्हर बंडा दादांबद्दल काय सांगाल?
हिंदी केसरी गाडीवारबद्दल आता मी काय बोलणार, त्यांचा नादच करायचा नाही ते गाडीवारांचा.
हा, संपूर्ण फॅन्स जे आहेत त्यांचं प्रेक्षकांचं प्रेम आहे, त्यासाठी प्रेमापोटी बैलाला पण कळतं की प्रेमापोटी आज पळलं पाहिजे आपल्याला, त्याबद्दल काय सांगाल?
हा, आपल्या चाहत्यांच्या इच्छा सगळ्या पूर्ण करायला पाहिजेत, त्यांनी आज सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत.
हा हा, मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कशा रीतीने झालं? जवळपास नाही म्हटलं तर लाखाच्या वर पब्लिक आज या मैदानाला बघायला आलेली आणि एक प्रकारे बैलगाडी मालकाचा आनंद द्विगुणित होतो की बाबा आपल्या बैलाने एक नंबर केला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आज चंद्रहार दादांनी जे निर्णय घेतलेला आहे की गोवंश संवर्धनासाठी जे बैलगाडीचं मैदान घेत आहेत त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि असंच त्यांनी मैदान घेत राहावं.
आता भवितव्यामध्ये कसं पद्धतीने नियोजन असणार आहे आणि किती दिवसाच्या गॅप नंतर मैदानात वगैरे काढताय कसं काय बैल?
आम्ही बैलाला कधी दाट पळवत नाही, आठवड्यातून एकच मैदान करतो.
हा, तर प्रेक्षक बरेचसे आहेत आणि फॅन्स आहेत म्हणजे त्यांचे. तर नमस्कार दादा, काय सांगाल आजच्या विजयाचा आनंद कसा आहे?
नमस्कार. आजच्या विजयाचा आनंद म्हणजे आज सांगू शकणार नाही असा आनंद आहे.
बर,
आणि आज देशिंगमध्ये मैदान चोखपणे पार पडलं, याबद्दल आम्ही तुमच्या चंद्रहार दादांचे आभारी आहे.
हा, बर,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आमचा बुलेट छब्यात चांगला पडला आणि चाहत्यांचे मना अधिराज्य केलं.
मनावरती अधिराज्यच केलं म्हणावं लागेल. एक प्रकारे तुमच्या इकडे वेगळी पद्धत असते म्हणजे जनरल पट्टा, जरा थोडी माहिती सांगा कारण पब्लिक जरा आमचे सबस्क्रायबर ते वेगळे आहे जरा.
आमच्या इकडे कशी पद्धत असते की सगळ्या गाड्या जनरल बगट अशा या पद्धतीने सोडल्या जातात. आणि पट्टा हा
तर फायनलचा थरार कसा होता, किती किलोमीटर होतं संपूर्ण पट्टा?
2 किलोमीटर जाऊन आणि 2 किलोमीटर येऊन असं टोटल 4 किलोमीटरचा पट्टा होता.
बर
आणि असे आमच्या इथे जनरल गट, ब गट आणि आदत गट असे गट असतात.
बर, आणि बुलेट छब्याबद्दल काय सांगाल, कुठून घेतलेला वगैरे त्याला इतिहास सांगा जरा थोडा.
बुलेट छब्या हा कोचीमधून घेतलेला, सलीम सय्यद यांच्याकडून घेतलेला.
बर बर
त्यावेळेला खरेदी त्याची 22 लाख रुपये खरेदी केलेली.
बर, आणि आता काय स्पीड वाटलं आज हेलिकॉप्टर पाहिजे सोबत पहिल्यांदा नियोजन झालेलं काय यापूर्वी पाहिलेली जोडी?
नाही, याच्या अगोदर पण पळालेला आणि याच्या अगोदर पण गाडी एकच झालेली.
बर बर, एकच नंबर केलेला त्यावेळेस पण.
हा, याच्या अगोदर पण एक आणि सुट्टा निकालच केलेला.
काय वैशिष्ट्य काय वाटतात आणि आजचा थरार कसा होता, त्यामुळं गाडी सुटताना वगैरे कशा पद्धतीने सुटली, कशा पद्धतीने सुट्टी वगैरे झाली काय?
नाही, गाडी सुटताना अगदी व्यवस्थित सुटली.
हा,
नियोजन चांगलं असल्यामुळे गाडी सुटायला वगैरे काही त्रास झाला नाही.
बर
फक्त जरा पब्लिकच्या ह्याच्यामुळे जरा
बर बर
गाडी सुटताना आमची 5
गर्दी असल्यामुळे जरा
आज बर.
नंबरला सुटलेली आहे, पण येताना 1 नंबरलेले आहे. आणि सुट्टा ठराव झालेला आहे अर्धा किलोमीटरचा. सांगली जिल्ह्याचं नाव फक्त बुलेट छब्या हा एक बोलत आहे.
दादा, प्रेक्षक पण भरपूर होते, म्हणजे जवळपास नाही म्हटलं तर एक लाखभर, एक लाखाच्या वर पब्लिक असणार आहे.
जास्त 4 लाखाचं फक्त नियोजन बसण्याचं केलेलं आहे.
तर काय सांगाल, म्हणजे एवढं प्रेम मिळते आपल्या बैलाला आणि त्याबद्दल काय सांगाल, प्रेक्षकांना काय सांगाल?
त्याच्या पोटी जे प्रेम आहे म्हणूनच हे पब्लिक येत आहे, बाकी काय विषय नाही आहे.
हा,
आणि बुलेट छब्याच्या प्रेमापोटी बरेच लांब लांब लोक आलेले आहेत आणि स्वखर्चाने आलेले आहेत.
आपल्या हेलिकॉप्टर पाहिजेबद्दल जरा सांगा, किती मैदान झाले त्याची आतापर्यंत, किती मैदान जिंकले?
असं मेजता येणार नाहीत एवढी मैदान झालेले आहेत.
हा, तर जरा थोडीशी माहिती सांगा, म्हणजे किती आतापर्यंत किती मैदान एक नंबर ठरले त्याने?
त्यांचे कमी असं मेजताच येणार नाही एवढे त्यांनी मैदान घेतलेले आहेत, बक्षीस त्यांनी
हा,
भरपूर झालेत मैदान,
घेतलेलं आहे, भरपूर घेतलेले आहे.
भरपूर झाले.
आणि बैल पण असा एक नंबरचा आहे.
हा
आणि दोन्ही बैल नाही, हेलिकॉप्टर पाहिजे आणि बुलेट छब्या हे दोन्ही फिटिंगनेच पळतात एकसारखी.
हा,
गाडी जोरात पळते.
आजचा आनंद एक वेगळाच आहे.
एक म्हणजे का असं आम्हाला दिवाळीच्या वर आनंद झालेला आहे.
काय म्हणजे हा, कारण मग मी पाहिलं जिंकला होतं ते संपूर्ण फॅन्स आलेले भेटायला आणि जल्लोष चाललेला एकदम तुमचं.
जल्लोष जल्लोष म्हणजे असा जल्लोष झालाय की आम्ही आता जो नंबर केलाय ना,
हा,
गावात जाऊन पण
आम्ही गावात चॅलेंज देऊन दिलेला आहे नंबर आता केलेला आहे.
बर, हा
हा,
हरिपूरकरांसाठी आमची आजची दिवाळी आहे, हरिपूरकरांसाठी पूर्ण दिवाळी.
हा हा हा, बर,
MB सरकार नाही एवढं प्रेम करतात की बैलावरती काही सांगा येतच नाही.
हा, बर.
जे पण घरात ज्यांनी एवढा वेळ देत नाहीत त्यांनी बैलासाठी वेळ देतात.
आणि दादांबद्दल काय सांगाल? चंद्रहार दादांनी मला वाटते Tharचं बक्षीस ठेवलेलं, अशा पद्धतीची बक्षिसांची गरज आहे का आता बैलगाडी क्षेत्राला?
हा, हाय की, हाय हाय हाय.
त्याशिवाय एवढा खर्च करायचा बैलासाठी
नाही,
हा
आणि एवढी मोठी बक्षीस लागणारच आहेत ना आपले.
हा,
कारण कसं आहे, एवढा खर्च होतोय त्या बैलासाठी रोजचा, तेवढ्यासाठी एवढं.
आज कसं वाटलं पळ दोघांचं जोडीचं आपल्या बुलेट छब्या आणि चांगला झालं.
एक नंबर झाला, एक नंबर झाला, एक नंबर झाला. हा.
अजून माईक वर धरा, फक्त माईक वर धरा.
दादांचे आभार मानतो आम्ही.
नाव काय आपलं?
महेश बोंद्रे यांच्या वतीने
माझं नाव हाफिज आहे.
बर,
दादांचे आभार मानतो.
मी कट्टर बुलेट प्रेमी आहे आणि आजचं मैदान खूप चांगलं झालं आणि आमचा बैल नंबर झाला हे आम्हाला खूप आनंद आहे आणि असंच पुढे मैदान व्हावं.
हा हा, आज गावच्या घरी गेल्यावर जल्लोष कशा पद्धतीने असणार आहे?
आज आम्ही
हा
जोरात.
तो जल्लोष सांगता येणार नाही, असा जल्लोष असणार आहे. गावात डॉल्बी लावणार आहे, डॉल्बी.
संध्याकाळी जल्लोष वेगळा आणि Thar गाड्याला वेगळा.
हा हा, दादा असंच ही जोडी पळत राहू इथून पुढे आणि संपूर्ण जे बैलगाडी प्रेमी आहेत त्यांच्या हृदयावरती राज्य करत राहिली ही जोडी.
वेगळा आला.
पळताना दिसेल का ही जोडी आम्हाला परत?
आणि जेव्हा पळेल तेव्हा एकच होणार गाडी.
बर, धन्यवाद दादा.